दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोज बुधवारला सकाळी साडेनऊ वाजता दरम्यान ग्रामपंचायत कार्यालय मुंडीपार या ठिकाणी सरपंच ग्रामपंचायत मुंडीपार प्रेमलता नरेश राऊत यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. सत्कार मूर्ती म्हणून नवनिर्वाचित सभापती अर्थ आणि बांधकाम समिती जिल्हा परिषद गोंदिया डॉक्टर लक्ष्मण भगत यांचे सत्कार करण्यात आले. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित सभापती पंचायत समिती गोरेगाव चित्रकला चौधरी, उपसभापती पंचायत समिती गोरेगाव रामेश्वर महारवाडे यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव ग्रामपंचायत मुंडीपार अरविंद साखरे, तसेच उपसरपंच ग्रामपंचायत मुंडीपार भाऊलाल कटरे, माजी उपसरपंच तथा वर्तमान सदस्य ग्रामपंचायत मुंडीपार जावेद खान, ग्रामपंचायत सदस्य दिनेश दीक्षित, चंद्रशेखर शहारे, चुन्नीलाल चाचेरे, श्यामकला खांडबाये, सरिता सुरजोसे, माधुरी चौधरी, भूमे भूमेश्वरी पारधी, आम्रपाली राऊत, संगीता सरजारे, पोलीस पाटील मुंडीपार विलास सिंधीमेश्राम, माजी तंटामुक्ती अध्यक्ष गिरीश पारधी, श्यामाप्रसाद मुखर्जी वन समिती अध्यक्ष टुकेंद्र भगत, जिल्हा परिषद शिक्षक मेश्राम सर, क्षत्रिय पोवार समाज अध्यक्ष भुरन रहांगडाले, चर्म चर्मकार समाज अध्यक्ष छोटेलाल गमधरे, सेवा सहकारी संस्था माजी अध्यक्ष पंढरी कटरे, त्याचप्रमाणे लिपिक ग्रामपंचायत मुंडीपार सुनील वाघाडे, संगणक परिचालक रोहित पांडे, ग्रामपंचायत परिचर अजय नेवारे, पाणीपुरवठा कर्मचारी रवी गमधरे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.